सोलापुरात लोकसभा निवडणुकीत पराभव दिसत असताना मतदानाच्या दोन दिवस अगोदर भाजपच्या टीमकडून जातीय दंगल पेटवून पोळी भाजून घेण्याचा डाव आखला गेला होता, असा थेट आरोप काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी केला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. सोलापूर लोकसभा निवडणुकीत विजय झाल्यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून संपूर्ण मतदारसंघात तालुका पातळीवर कृतज्ञता मेळावे आखले जात आहेत. दक्षिण सोलापूर विधानसभा क्षेत्राचा कृतज्ञता मेळावा शनिवारी दुपारी जुळे सोलापुरातील जामगुंडी मंगल कार्यालयात झाला. त्यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रथमच गौप्यस्फोट करीत सोलापुरात भाजपवाल्याकडून जातीय दंगल घडवण्याचा डाव होता, असा थेट आरोप केला. यावेळी त्यांनी गृह खाते सांभाळणारे देवेंद्र फडणवीस यांचा नामोल्लेख करीत त्यांच्यावर हल्लाबोल केला. त्या म्हणाल्या, सोलापूरची लोकसभा निवडणूक आपल्या हातून निसटली आहे हे फडणवीस आणि त्यांच्या अनुयायांना माहीत होते. म्हणूनच मतदानाच्या दोन दिवस अगोदर जातीय दंगल घडवण्याचा त्यांचा डाव होता. भाजपच्या संबंधित नेत्यांनी मतदानाच्या पाच दिवस अगोदरची निवडणूक प्रचारात केलेली भाषणे काढून पहा. त्यांच्या हालचाली तशाच होत्या. त्यातूनच त्यांचा हेतू स्पष्ट दिसतो, असा खासदार असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. त्यांना खरे तर लाज वाटायला हवी, अशी मिश्किल टिप्पणी देखील त्यांनी केली.